नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, एन डी टी व्हीचे ज्येष्ठ पत्रकार राहुल कुलकर्णी यांनी थोड्या वेळापूर्वी एक व्हिडिओ त्यांच्या यूट्यूब हँडलवरती प्रसिद्ध केला आहे. सहा कॉलची इनसाइड स्टोरी म्हणून त्यांनी तो व्हिडिओ केला आणि त्यांचे जे काही सोर्स आहेत किंवा त्यांचे जे काही मित्र आहेत पोलीस विभागामध्ये पत्रकारितेच्या दरम्यान तयार झालेले आहेत, त्यांच्यामार्फत मिळालेली माहिती आहे असं त्यांनी त्यांच्या त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ही माहिती सकाळी मिळालेली होती, परंतु न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होण्याच्या आत आपण ती माहिती बाहेर देऊ शकत नाही असं देखील त्यांनी सांगितलेलं होतं आणि तीच माहिती आत्ता त्यांनी त्यांच्या व्हिडिओमधनं प्रसारित केलेली आहे. काय आहे ती माहिती, कुठले आहेत ते सहा कॉल्स आणि काय आहे या सहा कॉलची इनसाइड स्टोरी, हे आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, Walmik Karad Walmik Karad यांना खंडणी प्रकरणात अटक झाली होती. त्यांनी सी I डीकडे शरणागती पत्करलेली होती. त्यानंतर त्यांची न्यायालयीन कोठडी आज संपणार होती आणि त्यातच त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं होतं आणि हजर केल्यानंतर त्यांच्यावरती मकोका लागलेला आहे. आता मकोका हा अतिशय गुंतागुंतीचा प्रकार आहे. एकदा या मकोकामध्ये अडकलं की किमान पाच ते सात वर्ष तरी सुटणं अशक्य आहे असं एका उदाहरणावरून राहुल कुलकर्णी सरांनी सांगितलेलं आहे. त्यांनी एक आठवण सांगितलेली आहे की एका एका आरोपीवर मकोका लावण्यात आलेला होता आणि सात वर्ष तो आरोपी जेलमध्ये होता, अशी देखील एक छोटीशी स्टोरी त्यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर त्याच्यावरून आपण अंदाज घेऊ शकतो की Walmik Karad यांच्यावरती जो मकोका लागलेला आहे त्या मकोकामुळे त्यांच्या अडचणी किती मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. परंतु त्यापूर्वी काही मुद्दे आहेत आणि नंतर आपण बघणार आहोत की कुठले ते सहा कॉल्स आहेत, कुणाच्या दरम्यान आहेत आणि त्याचा काय परिणाम आहे या संपूर्ण प्रकरणावर. तर ते मुद्दे एकदा बघूयात. तर मंडळी, सगळ्यात सुरुवातीला आज कोर्टात काय झालं, तर कोर्टामध्ये ज्या वेळेस Walmik Karad यांना कोर्टात हजर करण्यात येत होतं त्यावेळेस त्यांना अशा पद्धतीनं कोर्टात हजर करण्यात आलं की ते सर्वसामान्यांसारखं नाही, त्यांना अगदी लपवत छपवत म्हणजे पोलिसांच्या गराड्यात त्यांची मानसिक आणि शारीरिक स्थिती परिस्थिती ही सर्वांसमोर उजागर होऊ नये याची काळजी ही घेण्यात आली असं यावेळेस आपण म्हणू शकतो. तर कोर्टामध्ये किंवा निर्णयात काय गोष्टी समोर आल्या त्यातला काही सारांश आपल्या समोर आहे. तर Walmik Karad यांचा खंडणीमध्ये जरी अटक असलेली आहे तरी संतोष देशमुख खून प्रकरण, हत्या प्रकरणात त्यांचा काही हात आहे का याच्या तपासासाठी, त्याचबरोबर देशात, देशाच्या बाहेर, राज्यात, राज्याच्या बाहेर Walmik Karad यांची संपत्ती किती आहे, कुठे आहे ती संपत्ती आणि त्या संपत्तीची चौकशी करण्यासाठी त्यांना कोठडी देण्यात यावी, पोलीस कोठडी देण्यात यावी असं पोलिसांकडनं किंवा सरकारी वकिलांकडनं सांगण्यात आलं. त्यात Walmik Karad यांच्या वकिलांनी देखील युक्तिवाद केला. त्यांनी सर्व संपत्ती ही जप्त करण्यात आलेली आहे. आता संपत्तीचा जर फक्त शोध घ्यायचा असेल तर त्याला कोठडीची काय आवश्यकता असं देखील या युक्तिवादात म्हटलं गेलं. त्याचबरोबर गेली पंधरा दिवस पोलीस काय करत होते असे देखील ताशेरे Walmik Karad यांच्या वकिलांनी ओढले. समोरासमोर का बसवलं नाही, खून प्रकरणातील मुख्य आरोपी आणि Walmik Karad यांना समोरासमोर का बसवलं नाही पोलिसांनी असं देखील त्यावेळेस म्हणण्यात आलं. परंतु न्यायालयाने आता Walmik Karad यांच्यावरती मकोका लावलेला आणि मकोका अंतर्गत त्यांना आता पुढील कारवाईसाठी सामोरं जावं लागणार आहे. तर मंडळी, मकोका लागल्यामुळे काय काय घडू शकतं याचं देखील आकलन राहुल सरांनी त्यांच्या व्हिडिओमधनं सांगितलेलं आहे. तर मकोकामुळे उर्वरित काळ हा न्यायालय कोठडी, न्यायालयीन कोठडी, पोलीस कोठडी अशामध्येच त्यांचा जाण्याची शक्यता दाट असल्याचं ते सांगतात. त्याचबरोबर मकोका लागल्यामुळे खुनाचा गुन्हा होण्याची दाट शक्यता देखील वर्तवली जाते. आता खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु मकोका आणि पुढील जी फोन कॉलची हिस्ट्री आहे किंवा फोन कॉलचे जे प्रकरण आहे त्यामुळे खुनाचा गुन्हा देखील दाखल होण्याची शक्यता ही वर्तवली जाते. तर त्यांना वारंवार हे न्यायालयाच्या समोर सादर व्हावं लागणार आहे, न्यायालयाच्या समोर जावं लागणार आहे. न्यायालयीन कोठडी, पोलीस कोठडी असा जो ससेमिरा आहे तो इथून पुढे आता सुरू झालेला आहे, तो कायम राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख खुनाच्या गुन्ह्यात किंवा ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्ये हा सगळा प्रकार पुढे येण्याची शक्यता दाट असल्याचं यावेळेस राहुल सर सांगतात. त्याचबरोबर जवळपास सहा ते सात पोलीस कोठडी, न्यायालयीन कोठडी या सहा ते सात प्रकरणामध्ये पोलीस कोठडी किंवा न्यायालयीन कोठडी अशा चकरा त्यांना माराव्या लागू शकतात. त्याचबरोबर मकोकातून बाहेर येणं हे आता Walmik Karad यांच्यासाठी प्रचंड अवघड होऊन बसणार आहे. मकोका लागल्यामुळे त्यांच्या अडचणीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता या दरम्यान आहे. तर आता आपण मुख्य मुद्द्याकडे येऊयात.
कुठले ते पाच ते सहा कॉल्स ज्यामुळे या संपूर्ण प्रकरणाला वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे. म्हणजे सुरुवातीलाच आम्ही तुम्हाला सांगितलं आहे की राहुल सरांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये असं सांगितलेलं आहे की त्यांचे काही मित्र आहेत जे पत्रकारितेच्या दरम्यान त्यांना भेटलेले आहेत, त्यांच्या माहितीनुसार ते जे पाच ते सहा फोन कॉल्स आहेत ते फोन कॉल्स आणि त्या फोन कॉल्समुळे सगळ्या गोष्टी घडण्याची शक्यता. तर हे फोन कॉल्स जे आहेत ते विष्णू चाटे आणि खून प्रकरणातील मुख्य आरोपी जो आहे त्यांच्या दरम्यान झाल्याचे सांगितले जातात. त्याचबरोबर खंडणी प्रकरणात खुनाच्या प्रकरणादरम्यान हे सहा फोन कॉल झाले असल्याचं देखील समोर येत आहे. खंडणी प्रकरण आणि खंडणी प्रकरणानंतर लागूनच खून प्रकरण घडलेलं असावं असा सगळा एक चार्ट पोलीस आता सादर करण्याची शक्यता दाट आहे. त्याचबरोबर Walmik Karad यांच्याबरोबर हे सहा कॉल झालेले आहेत. खुनाच्या दरम्यान किंवा खुनाची घटना ज्यावेळेस घडते आहे अशा दरम्यान हे कॉल्स झालेले असावेत असं सांगितलं जात आहे. याची निश्चित अशी माहिती समोर आलेली नाहीये, भविष्यकाळात ती माहिती समोर येण्याची दाट शक्यता आहे. परंतु आता या Walmik Karad यांच्यासोबत विष्णू चाटे आणि खुनातील मुख्य आरोपी यांचे कॉल झाले, त्यानंतर या कॉलच्या सोबतच Walmik Karad देखील जोडले गेलेले असावेत यास याचे देखील पुरावे हे पोलिसांकडे असण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे जे व्हॉइस सॅम्पल घेण्यात आलेले आहेत त्या व्हॉइस सॅम्पलनुसार हा पुढील प्रकार सगळा उघड होणार आहे. तर कोर्टात कदाचित उद्या हेच सगळे प्रकरण आपल्याला बघायला मिळू शकतात. व्हॉइस कॉल जे घेतले गेलेले आहेत त्यानुसार जे सहा फोन कॉल्स, पाच ते सहा फोन कॉल्स झालेले आहेत हे प्रकरण पोलिसांकडनं, सरकारी वकिलांकडनं न्यायालयात सादर केलं जाऊ शकतं आणि संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात Walmik Karad यांचा खुनामध्ये समावेश असण्याची शक्यता ही सांगितली जाऊ शकते. तर व्हॉइस सॅम्पल फक्त खंडणी प्रकरणासाठी नाही तर ते खून प्रकरणात देखील वापरले जाण्याची शक्यता आहे. खंडणी प्रकरणानंतर खून प्रकरण घडलेलं आहे आणि त्यामुळे हे व्हॉइस सॅम्पल्स खून प्रकरणात देखील वापरली जाण्याची शक्यता यावेळेस दाट आहे.
तर मंडळी, अशा पद्धतीनं ह्या त्या पाच ते सहा फोन कॉलची इनसाईड स्टोरी आहे. आज कोर्टामध्ये काय घडलं, फोन कॉल्स कुणाचे कुणासोबत झाले आणि कुणाच्या फोन कॉल्सवरनं कोण बोललं याची सगळी इत्यंभूत माहिती ही येणाऱ्या काळात कोर्टामध्ये सादर होण्याची शक्यता आहे आणि ही माहिती सादर झाल्याच्या नंतर त्याच्यावर वारंवार अपडेट्स आपण देतच राहणार आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा टॉपिक तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.